भारतासह सगळ्या जगाची डोकेदुखी ठरलेल्या कोरोना विषाणूचा नवा अवतार आता समोर आलाय. मूळ कोरोना विषाणूपेक्षा त्याचा हा अवतार येत्या काळामध्ये अधिक घातक ठरू शकतो. पाहूयात हा एक खास रिपोर्ट.
कोरोना विषाणूचे दशावतार. कोरोनाच्या विषाणूचं 10 प्रकारात रूपांतर. कोरोना विषाणूचा A2A अवतार मानवाच्या मुळावर. कोरोना विषाणूच्या राक्षसानं संपूर्ण जगाला आपल्या विळख्यात घेतलंय. चीनमध्ये डिसेंबर 2019 मध्ये जगात पहिल्यांदा हा विषाणू सापडला आणि त्यानंतर या कोरोना विषाणूचं 10 वेगवेगळ्या प्रकारात रूपांतर झालंय. त्यातलाच एक म्हणजे A2A. कोरोनाचा हाच अवतार सध्या संपूर्ण मानवजातीसाठी घातक ठरतोय. या A2A प्रकारानं संपूर्ण जगाला आपल्या कवेत घेतल्याचं एका अभ्यासातून निष्पन्न झालंय. पश्चिम बंगालमधल्या कल्याणीमधील नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ बायोमेडिकल जिनॉमिक्सचे निधान बिश्वास आणि पार्थ मुजुमदार यांनी हे संशोधन केलंय आणि Indian Council of Medical Research अर्थात ICMRच्या इंडियन जर्नल ऑफ मेडिकल रिसर्चमध्ये हे महत्त्वपूर्ण संशोधन आता लवकरच प्रकाशित होणार आहे. कोरोना विषाणूचं A2A या प्रकारात झालेलं रूपांतर माणसासाठी सर्वात जास्त घातक आहे. हा A2A माणसाच्या फुफ्फुसात घुसून हल्ला करू शकतो. या आधीच्या SARS-CoV या विषाणूपेक्षाही A2A हा नवा अवतार अधिक भयंकर ठरेल असं या संशोधनातून समोर आलंय.
आता जे संशोधन आलंय त्याप्रमाणे याच्यात 10 पद्धतीचे बदल घडलेले आहेत किंवा 10 म्युटेशन झालेली आहेत. ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण भारतातल्या म्हणा किंवा जगातल्या वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे रिपोर्ट्स आलेले आहेत की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे म्युटेशन झालेले व्हायरस हे येत आहेत. त्यामुळं काही ठिकाणी काही रुग्णांना फार त्रास होत नाही आहे, काही ठिकाणी ते लगेच फुफ्फुसामध्ये जाऊन न्यूमोनिया आणि खूप गंभीर पद्धतीचे आजार होत आहेत. तर हे सगळे जे बदल आहेत, हे जरी तो वरून करोना व्हायरस असला तरी त्याच्यामध्ये जे काही बदल म्युटेशन होऊन बदल झालेले आहेत त्यामुळं हे घडत आहे.
कोरोनाचं मूळ असलेल्या ओ या प्रकारातूनच हे नवे 10 प्रकार गेल्या 4 महिन्यात जन्माला आले आहेत. त्यातल्या A2A या प्रकारानं मार्च अखेरीपर्यंत संपूर्ण जगात आपला फैलाव केलाय. डिसेंबर 2019 ते 6 एप्रिल 2020 या कालावधीतील 55 देशांमध्ये 3600 कोरोना विषाणूचे नमुने या अभ्यासासाठी वापरण्यात आलेत. त्यात भारतातले फक्त 35 नमुने आहेत. या कोरोना विषाणूचे जे अनेक प्रकार आहेत त्यात O, A2, A2A, A3, B आणि B1 आणि अशाच काही अनेक प्रकारांचा समावेश होतो.
कोरोना विषाणू सगळ्यात पहिल्यांदा रुग्णाच्या घशावर हल्ला करतो आणि त्यानंतर हा विषाणू रुग्णाच्या फुफ्फुसात आणि इतर अवयवात शिरकाव करतो, ज्यामुळे रुग्णाला श्वास घेताना त्रास होतो. कोरोना विषाणूच्या A2A या प्रकारातल्या रूपांतरामुळे या विषाणूला थेट फुफ्फुसात शिरकाव करणं सहज शक्य होतं, असं या संशोधनात स्पष्ट करण्यात आलंय. विशेष म्हणजे A2A ची लक्षणं असलेल्या भारतातल्या रुग्णांनी भारताबाहेर इतर देशात प्रवास केल्याचा कोणताही इतिहास नाही. मात्र असं असलं तरी भारतात A2A प्रभावशाली आहे किंवा नाही या निष्कर्षाप्रत येण्यासाठी आणखी जास्त नमुन्यांचा अभ्यास करणं आवश्यक आहे, असं या अभ्यासकांनी म्हटलंय. Bureau report, Saam TV.